शुभ संध्याकाळ. आज जेवण करण्यासाठी मी पोचलो आहे सुखकर्ता डायनिंग हॉल. इथे कोपऱ्यामध्ये दिसतोय मी आणि मी हा सगळा परिसर तुम्हाला आता दाखवतो आहे. इथे वेटिंग लाऊंज त्यांनी केलेले, बसायला जागा आहे आणि ट्रॅफिक रस्त्यावर भरपूर आहे तिकडे, त्यामुळे माझा आवाज इथे खूप कमी येऊ शकतो. तर मी आतमध्ये जाऊन पुढच्या गोष्टी सांगतो. विशेष गोष्ट म्हणजे आजची जी थाळी आहे ती आहे प्रिमियम थाळी. प्रिमियम थाळी म्हणजे याच्यात बरेच पदार्थ जास्ती असणार आहेत रेग्युलरपेक्षा. त्यात काय काय आहे आणि याच्या थाळीची थीम काय ते आपण बघणार आहोत. तर आज आपण पोचलो आहे सुखकर्ता डायनिंग हॉल. पोचण्याचं कारण म्हणजे आपल्या कॉमेंटमध्ये भूपेंद्र पाटील यांनी मेन्शन केलं होतं की तुम्ही सुखकर्ता डायनिंग हॉल कव्हर करा, तिथली थाळी छान असते. त्यामुळे ही थाळी कशी आहे ते चेक करायला मी आज इथे आलेलो आहे. इथे 1, 2, 3, 4, 5 आणि 6 वाट्या आहेत. काय काय येतं आहे चेक करूया. एवढी मोठी थाळी खायला यायची म्हणजे आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. म्हणजे मी स्वतः ती काळजी घेतो. गेल्या साधारणपणे 12 ते 16 तास मी काही खाल्लेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की खूप जेवायचं अशी गोष्ट नाही आहे कुठली. तर माझे जे सुगंध घेण्याचे सेन्सेस आहेत आणि चव घेण्याचे जे काही कॅपॅबिलिटीज आहेत त्या त्याच्यामुळे खूप जास्त एनहान्स करतात. त्यामुळे सगळ्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की अशा ठिकाणी जायचं असेल जिथे भरपूर मोठी थाळी आहे तर एक 12 ते 16 तासासाठी काहीच खायचं नाही, म्हणजे चवीचं जेवण आपल्याला खाता येतं. अख्ख्या जगामध्ये आपल्याकडे एक असा ग्रंथ आहे Pakdarpanam नावाचा, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की तुमची थाळी ही कशी असली पाहिजे, थाळीतले कॉम्पोनंट्स कसे असले पाहिजेत. तर थाळी डिझायनर जे असतात त्या सगळ्याचा विचार करून थाळी डिझाईन करतात. माझ्या एका व्हिडिओमध्ये मागच्या मी सगळं सांगितलेलं आहे की थाळी डिझाईन करताना लोकांनी काय काय विचार केलेले असतात. तर तो व्हिडिओ राम भवनचा आहे, तो सगळ्यांनी नक्की बघा. हा व्हिडिओ नॅचरली शेवटपर्यंत बघायचा आहे. हे 4 पदार्थ दाखवून व्हिडिओ संपला असं होणार नाही आहे. प्रत्येक पदार्थाची चव काय आहे, आता इन्ग्रेडियंट्स काय आहेत, ते मला कसे वाटले हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो that तुम्ही जेव्हा कुठे थाळी खायला जाल तेव्हा तुम्ही पण तोच आनंद त्या चवी प्रकर्षाने घेऊ शकाल. हा या व्हिडिओमागचा उद्देश आहे. नाव सुखकर्ता आहे डायनिंग हॉलचं आणि दाराच्या वरती तुम्ही बघितलं असेल एंट्रन्सला तर अष्टविनायक तिथे लावलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे रोज उकडीचे मोदक तुम्हाला थाळीमध्ये मिळतात असं त्यांनी तिथे लिहिलेलं आहे. तर आजही थाळीत उकडीचे मोदक असणार आहेत आणि हे सेंद्रिय गुळापासून बनवले असं त्यांनी तिथे लिहिलेलं आहे. तर हे मोदक कसे लागणार आहेत, तर त्यांनी काय काय टाकलं आहे अजून चव एनहान्स करायला, ते सगळं मी नक्की बघणार आहे आणि तुम्हालाही हे सिक्रेट्स शेअर करणार आहे. कुठेही थाळी खायला जायचं असेल तर एक गोष्ट कटाक्षाने पाळायची, त्यांचे ओपनिंग आवर्स काय आहेत, म्हणजे कधी उघडतं ते, ते चेक करायचं आणि बरोबर 5 ते 10 मिनटं आधीच पोचायचं. याचा काय फायदा होतोय तुम्हाला कोणाला माहिती आहे का? जर माहिती असेल तर कॉमेंटमध्ये मेन्शन करा, नाही तर मी कुठल्या तरी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल जास्त डिटेलमध्ये सांगणार आहे. बरेच जण विचारतात ही टोपी का घातली, तुम्हाला काही ऊन वगैरे लागते का? तर ऊन वगैरे लागत नाही आहे. टोपी घालण्यामागे काहीतरी टेक्निकल कारण आहे. ते काय कारण आहे ते मी आमच्या 50व्या थाळीला नक्की सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही विचार करा की टोपी घालण्यामागचं टेक्निकल कारण काय असेल ते. पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की अजून कुठल्या ठिकाणची कुठली स्पेशल थाळी आहे जी आम्ही कव्हर करायला पाहिजे, त्यातल्या चवींबद्दल आम्ही डिस्कस करायला पाहिजे, त्या आम्हाला आवडतील आणि इतर लोकांना आवडतील, तर त्या सगळ्या तुम्ही या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की नक्की मेन्शन करा. आम्ही तिकडे जाणार आहोत. आज आम्ही जी थाळी खायला आलो आहे ते भूपेंद्र पाटील म्हणून जे आहेत त्यांच्या रेकमेंडेशनमुळं आलेलो आहोत. आपण जेवायला बसलो, एक प्रसन्न वातावरण आपल्याला आपल्या आजूबाजूला हवं असतं आणि या ठिकाणी ते प्रसन्न वातावरण आहे. गणपतीची मूर्ती आहे, संध्याकाळचे हे लाईट्स त्यांनी लावलेले आहेत आणि ओव्हरऑल फार छान वातावरण इथलं आहे. पहिलं पहिलं जे वाढलं जाणार आहे थाळी ती आमचीच थाळी असणार आहे. सो त्याची मजा मी घेणार आहे आणि मी तुम्हाला त्याच्याबद्दल अधिक माहिती सांगत राहणार आहे. अशा ठिकाणी आपण थाळी खायला येतो त्यावेळेला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे, मी ती लक्षात ठेवत असतो स्वतःसाठी, ते म्हणजे पोटभरीचं जे आहे म्हणजे पोळी भात हे आपल्या घरी रोजच बनतं आणि हे खाऊन आपल्याला आज पोट भरायचं नाही आहे. ते इथल्या ज्या भाज्या आहेत, इथलं जे गोड आहे, इथे जे अजून काही स्पेशलाइज पदार्थ आहेत ते खायचे आहेत आपल्याला, त्याचा आस्वाद घ्यायचा आणि त्यांनी पोट भरायचं आहे. पोळी भात आपण रोजच घरी खातो, त्याने आपल्याला पटकन पोट भरून टाकायचं नाही आहे. तसंच एखादं welcome drink वगैरे येत असतील तर ते खूप काही 2-3 welcome drink आले तर ते काही सगळंच पीत बसायचं नाही, कारण त्याने आपलं पोट भरून जातं. सो आपल्याला जर थाळी वसूल करायची असेल खऱ्या अर्थाने, म्हणजे चवी बघत बघत त्याचा आनंद घ्यायचा असेल तर पोट भरीचं म्हणून जे काही वाढलं जातं ते आपल्याला थोडं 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 कमीच खायचं आहे ऑफकोर्स. आणि ही थाळी खाल्ल्यानंतर काय होणार आहे, पोट व्यवस्थित भरल्यानंतर <laughs> हळूहळू छान झोप येणार आहे आणि नंतर ती झोपही मला एन्जॉय करायची आहे. सो नॅचरली आज मी भरपूर स्वीट खाणार आहे, आज मी भरपूर पदार्थ जे येतील ते खाणार आहे आणि काही डाएट वगैरे असले रिस्ट्रिक्शन आज पाळणार नाही आहे. इतर वेळेला मी त्या सगळ्या गोष्टी फॉलो करतो.
Received rupees 399.
आणि आत्ताच कळलं आहे की महाशिवरात्रीला यांच्याकडे उपवासाची थाळी असणार आहे. खूप स्पेशल मेनू असणार असं त्यांनी सांगितलं आणि भरपूर गोडधोड पण त्यामध्ये असणार आहे. आता जे उपवास करतात त्यांचं ठीक आहे, पण जे माझ्यासारखा खास उपवास करतात त्यांच्यासाठी ही थाळी एक पर्वणी असणार आहे. बघूया आपण तेव्हा जमलं तर इथे येऊन परत चेक करू आणि काय काय असेल त्या दिवशी ते त्या दिवशी मी तुम्हाला नक्की सांगेन.
सर, ये है welcome drink केरी पन्ना.
ओके, क्या नाम है इसका?
केरी पन्ना है सर, welcome.
कैरी पन्ना. ओके, वा, कैरी आली पण, क्या बात आहे.
Sir mix salad,
okay, mix salad थोडंसं द्या.
ग्रीन चटनी,
ग्रीन चटणी, वा.
इमली का चटनी सर,
ओके, इमली का चटणी, लाल रंग,
मिर्ची का ठेचा सर.
वाह क्या बात आहे. मिरची का ठेचा, चटण्या. आणि काय होतं, सुगंध आला ना, हां,
Vegetable roll.
Veg dhokla,
Vegetable roll.
veg roll, okay, veg roll. ते चटण्यांचा सुगंध आला ना की तोंडाला पाणी सुटायला लागतं आणि तोंडाला पाणी सुटलं की पचन चांगलं होणार हे कन्फर्म. हे आहे पापडी चाट. ओके, पापडी चाट. नाही नाही नाही, सुगंध यायला लागल्यानंतर <laughs> कंट्रोल करणं अवघड होतं.
Mix कठोर,
okay
paneer mix,
okay, paneer mix कठोर नावाचा हा पदार्थ आहे. मिक्स कठोर, पनीर मिक्स भाजी कठोर.
सुरती उंधिया, सुरती उंधिया
काय सुरती उंधियो, वा वा वा, सीझनमधला उंधियो.
ये आलू आलू बड़ा
ओके, बटाट्याची भाजी आहे. ओके
फुल
ओके, फुलका,
दाल
ज्वारीची छोटीशी भाकरी, त्याच्यावर गूळ दिला आहे आणि तूप, तूप, अरे घी नको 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 नको, thank you thank you thank you. हे तूप घेतलं पाहिजे पण मला स्वतःला तूप आवडत नाही. दाल,
मारवाड़ी गर्ल्स।
ओके, राजस्थानी मारवाडी कढी, म्हणजे मारवाडी कढी. आणि मला असं दिसतंय डेन्स आहे, प्रॉपर डेन्स आहे ती कढी.
ठीक है सर, मसाला पूरी
मसाला पुरी, वा. आणि हे फ्रॅम्स, व्यंजक ज्याला आपण म्हणतो, नराजांनी जे सांगितले त्यामध्ये व्यंजकच्या अंडर त्यांनी सांगितलं की कुरकुरीत पदार्थ पाहिजे, सो हा कुरकुरीत पदार्थ. आणि वा, किंग मोदक आलेला आहे. आणि हे काय, पायनॅपल शिरा, वा.
पाइनएप्पल शीरा,
सो फर्स्ट क्लास पायनॅपल शिरा आलेला आहे. नाही, मला तूप नको.
झ का समेदा सगळे पदार्थ मोजतो. एक काहीतरी यायचं राहिलं आहे. हां, आलंच. वा, सीताफळ रबडी.
सीताफल रबड़ी सर.
अरे बापरे, तिसरं स्वीट, क्या बात है. सो this is सीताफळ रबडी. मी एकदा पदार्थ मोजतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
राइस सर, ये मूंग दाल खिचड़ी सर और ये प्लेन राइस सर।
हां, ओके, 20, ओके, 21, हो, 22 आणि 23.
मूंग दाल खिचड़ी सर, ये प्लेन राइस।
म्हणजे 22-23 पदार्थ आज मला संपवायचे आहेत. आणि त्याचा सुगंध इतका छान दरवळतोय की भूक लागली नाही तर नवलच. तर एवढं सगळं खायचं म्हणजे खरंच तुम्हाला आधी तुम्ही खाल्लेलं नसेल आणि खाल्लेलं नसलं पाहिजे, नसेल तरच ते शक्य आहे. मी फारसं काही रिफिल करत बसणार नाही आहे आणि पोटभरीचं जे काय पुरी वगैरे हे पदार्थ मी कमी खाणार आहे, राईस वगैरे पण मी कमी खाणार आहे. पण जेवढं वाढले तेवढं मात्र मी नक्की संपवणार आहे, काही टाकणार नाही ताटामध्ये. तर बघूया आपण आता. चला आता ताव मारूयात. सगळ्यात पहिल्यांदा मी सुरुवात करणार आहे ते म्हणजे चटण्या बेसिकली टेस्ट करणार आहे. आपली स्टँडर्ड प्रोसेस, चमच्यानी छोटा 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 पोर्शन चेक करायचा. आधी हिरवी चटणी नुसती, पुदिना प्रिडॉमिनंट आहे आणि किंचित आंबट, बहुतेक लिंबू पिळलेलं दिसते त्यांनी. कलर टिकवण्यासाठी पण ते करतात नॉर्मली हा प्रकार. दुसरी आहे ही लाल चटणी, चिंचगुळाची जी चिंगू चटणी आहे, परफेक्ट चिंगू चटणी आहे. ठेचा मी अवॉइड करतो, नुसतं त्याला चमचा चिकटवला, <laughs> चांगला आहे, लसूण आहे त्यामध्ये प्रॉपर. त्याच्यानंतर मी टेस्ट करतो हा पनीरचं जे पनीर प्लस मिक्स व्हेज जे काही केलेलं आहे ते. पनीरची नुसती भाजी नसते ही, पनीरची नुसती भाजी नाही, पनीर प्लस काही व्हेज त्यामध्ये टाकले आहेत, मिक्स केलेले आहेत त्या. टिपिकल जो पनीरचा मसाला आपल्याला मिळतो मार्केटमध्ये त्या टाईपचा आहे पनीर, म्हणजे पनीर पसंदा टाईप याची मेजर टेस्ट आहे. त्याच्यानंतर पुढे ही त्यांची कटहल म्हणजे उसळ आहे एक, राजस्थानी मारवाडी स्टाईलची बनवलेली आहे. त्यात मिक्स उसळी त्यांनी सांगितलं की आहे त्याच्यातमध्ये.
चव छान आहे. बाकी उसळ जशी असते तशी आहे आणि खरंच छान याची चव आहे. पुढे आजचं जे भाग्य लावलं आहे ते म्हणजे हा उंधियो. मी उंधियोवरती ताव मारणार आहे आज. अतिशय छान टेस्ट, जमलेली टेस्ट, वा, फर्स्ट क्लास. त्याच्यापुढे ही आमटी, डाळ आमटी, लसणाची हिंट आहे, प्रॉपर फोडणी बसलेली आहे आणि थोडीशी सांबारच्या अंगावर गेल्यासारखं याच्यामध्ये मसाला वापरलेला आहे. पुढे आहे याच्यामध्ये कढी, वेगळीच कढी आहे. एक तर डेन्स आहे, म्हणजे गुजराती कढी जी आपली पातळ असते तशी नाही आहे, गुजराती कढी गोड असते तशी नाही आहे, महाराष्ट्रीयन आंबट असते तशी नाही आहे. ही जी आहे याच्यामध्ये बेसन वापरलं जे आहे ते बऱ्याच प्रमाणामध्ये, त्या बेसनाची पण एक चव आहे. म्हणजे अदर आपल्याला म्हणता येईल की पिठल्याचं एकदम पातळ व्हर्जन, ह्याचं जे पिठलं असतं ताकातलं पिठलं, त्या ताकातल्या पिठलाच्या अंगावरती जाणारी ही कढी आहे. अतिशय छान आहे, मला आवडलेली ती. बटाट्याची भाजी त्याच्यापुढे, डोशाची असते तशी नाही आहे, छान जमलेली ही सुद्धा. त्याच्यानंतर मी बघतो ते म्हणजे ढोकळा. आधी नुसता ढोकळा, प्रॉपर सॉफ्ट स्मूथ, घशात टोटरे बसणार नाही या टाईपचा हा ढोकळा आहे. आणि चटणीबरोबर ट्राय करतो मी, हिरव्या चटणीबरोबर. आणि त्याची जी चव टोटल घेतली पाहिजे ती म्हणजे नेहमी ढोकळा आणि चटणी. कोथिंबीर असल्यामुळे त्याच्यामध्ये आणि पुदिना असल्यामुळे हा ढोकळा आणखीन छान लागतोय. पुढे कटलेट टाईप हा जो काही प्रकार आहे तो मी नुसता आधी ट्राय करतो, त्यानंतर मग चटणीबरोबर. छान आहे, ब्रिलियंट आहे हा पदार्थ. ज्या पदार्थ असा बाजूला असेल ठेवलेला आणि आपण गप्पा मारत असू तर मग अंदाजे प्रत्येकजण आपल्यापैकी एक 50-70 पीसेस हे खाईल एवढा हा सुंदर पदार्थ जमलेला आहे. वा.
सो पहिला राऊंड आपला टेस्ट करून झाला आहे. पुढे हा पदार्थ आहे पायनॅपल हलवा. तर हा पायनॅपल हलवा कसा लागतो आहे ते मी चेक करेन. त्याच्यानंतर मोदक, त्याच्यानंतर रबडी. 3 स्वीट्स आहेत, तिन्ही अनलिमिटेड आहेत. बघूया एक एक चव. पायनॅपल हलवा, पायनॅपल शिरा हा योग्य जास्त शब्द वाटतोय मला. छान आहे. पायनॅपलची प्रॉपर हिंट आहे त्याच्यामध्ये आणि ड्रायफ्रूट्स आतमध्ये टाकलेले आहेत, बदाम वगैरे. छान लागतो तो. आता किंग या जेवणाचा जो राजा पदार्थ आहे तो म्हणजे हा उकडीचा मोदक. आता हा आहे लुसलुशीत आहे प्रॉपर. वा, ब्लेस्ड. मला हेच कळत नाही आता मी आज ताव नक्की कशा कशावरती मारणार आहे. हा जो काही मोदक आहे हा आजपर्यंतच्या खाल्लेल्या मोदकांपैकी उत्कृष्ट दर्जामध्ये जे काही मोदक खाल्ले त्यामध्ये हा मोदक आहे. ह्याच्यामध्ये जायफळ बारीक हिंट आहे, वेलची प्रॉपर हे केलेलं आहे आणि गुळाचा जो खमंगपणा आहे, असं लोक म्हणतात गुळाचा मोदक खाल्ला पाहिजे, गुळाचा मोदक खाल्ला पाहिजे, सकाळच्या मोदकात काही जीव नसतो. तर आज हा मोदक खाऊन मान्यच केलं पाहिजे की गुळाचा मोदक असावा तर तो असाच असावा, अदरवाईज मोदक करूच नाही लोकांनी. हा टिपिकल तांदळाच्या पिठामध्ये वाफवलेला हा मोदक आहे आणि हा मला भयानक आवडलेला आहे. मी I don't know, मी तुम्हाला सांगतो मी किती मोदक खाल्ले असते. आज मी काय डाएट वगैरे असले फॅड डोक्यात ठेवणार नाही आजच्या दिवस फक्त, आणि तुम्ही बघालच मी किती मोदक खातोय ते. सो मी ठरवलं आहे की हा मोदक मी भरपूर खाणार आहे, हा उंधियो मी भरपूर खाणार आहे, हे जे काही भजी टाईप होतं तो जो वडा ते मी भरपूर खाणार आहे आणि बाकीचं मी वन टाईम जे आहे ते संपवणार आहे. ढोकळाही मला आवडलेला आहे, पण आज मी ढोकळ्याला पेक्षा मोदकाला प्रेफर करेल. शेवटचं एक स्वीट इथे राहिलेलं आहे तर सीताफळ रबडी, म्हणजे जास्त डेन्स बासुंदी केली की त्याची रबडी होते, असा टेक्निकल डिफरन्स त्यामध्ये. सो ह्याच्यामध्ये त्यांनी सीताफळ टाकलेलं आहे, त्याला पण मग आज मी टेस्ट करेल, पण मला नाही वाटत आज मोदकापुढे मी जास्त काही फार बाकीचं खाऊ शकेल. इथे जर आलात तर लक्षात ठेवायचं आपल्याला मोदक भरपूर खायचे आहेत, कारण असे मोदक फार रेअरली मिळतात. माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये मी खूप ठिकाणी मोदक खाल्लेत, कोकणातही खूप ठिकाणी मोदक खाल्लेले आहेत, रेअर. हे कोकणात जर तुम्हाला माहिती असेल बापट दिवेआगरला, त्यांच्याकडचे मोदक छान असतात. त्याच्यानंतर त्याच्याच तोडीचा रात्र अशा एक स्टेप थोडा वरचा असा मोदक आहे. तर हा तर थोडासा मी एवढं बोलतोय तर तो गार झाला आहे. मी तर पुढचे मोदक असे वाफाळते मागवणार आहे आणि मी संकल्प करतो की मी कमीत कमी 5 तरी मोदक आज संपवेल. मी माझा बेत ठरवून त्याच्यावर आक्रमण करण्यापूर्वी जे मसाला पुरी आहे ते एकदा टेस्ट करून सांगतो कशी आहे ती.
छान आहे, पण सॉरी, आज मी मोदक, उंधियो आणि तो जो काही वडा प्रकार आला आहे त्याच्यावरती फोकस करणार आहे. छान आहे, चांगली आहे, पण आज माझा फोकस एरिया वेगळा आहे. पापडी चाट पण आहे, पण ते मी सगळ्यात शेवटी खाणार आहे. हे जे रबडी आहे ते पण आत्ता मी टेस्ट नाही करणार आहे, सगळ्यात शेवटी जमेल तेव्हा करणार आहे. पण हो, सगळं ताट मात्र मी नक्की संपवणार आहे. हे व्हेज कठोर नावाचा जो काही प्रकार आहे त्याचे जे मसाले आहेत ना ते कठोर आहेत. म्हणजे कठोर म्हणजे I don't know त्यांनी का नाव ठेवले कठोर, तिकडची काहीतरी लोकल डिश असू शकते त्या नावाची. पण ह्या खडे मसाले जेव्हा आपण खातो तेव्हा त्याची टेस्ट हळूहळू हळू रिव्हील करतात आणि तुमच्या तोंडाला आणखीन पाणी सुटतं, म्हणजे लाळ तुमची रिलीज होते आणि तुमचं पचन जे आहे त्याला ते नक्कीच मदत करतात. मला हाही पदार्थ आवडलेला आहे, पण आज तुम्ही रिफिल करणार नाही. हा जो सुरती उंधियो आहे ह्याच्यामध्ये ती जी पापडी असते, सुरती पापडी, ती टाकलेली आहे. ती त्याचा एक छान असं टेस्ट लागते आणि एक सॉफ्ट स्मूथ टेक्स्चर त्याचं लागतं ते आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे हे सुरण, रताळं आणि केळी जी असतात, कच्ची केळी, तेही टाकलेलं आहे. आणि मसाले इतके क्लासी फ्लेवरफुल आहेत त्यामध्ये की हा प्रत्येकाला, म्हणजे मी आता हे एक रिफिल घेणार आहे आणि कंटिन्युअस 2-3 वाट्या तरी मी ही भाजी खाणार आहे. परत एकदा सांगतो, पोळी किंवा भात हे पोट जे भरून <laughs> जाईल असे पदार्थ मी आज शक्यतो टाळणार आहे, मी रिफिल नाहीच करणार आहे ते मी. पापडी चाट नॉर्मली दही टाकलं याच्यावरती हे पापडी जी आहे ती अशी मऊ पडायला लागते, पण यांची जी पापडी चाटमधली पापडी आहे ती बराच वेळ झाला आम्ही आता तुमच्याशी बोलतोय आणि खातोय, तर पापडी अजूनही कडक आहे. टिपिकल आपल्याकडे पापडी चाट मिळते तशीच आहे. हिरवी चटणी आहे, लाल चटणी आहे आणि किंचित गोड दही आहे. वरती शेव भुरभुरलेली आहे आणि चाट मसाले जे आहेत ते त्याच्यावरती आहेत. जेवणामध्ये पदार्थ आहे, चांगली गोष्ट आहे. दही बेस्ट एक पदार्थ पाहिजे तो आहे. माझं सगळं लक्ष पुढे जे काही मी मोदक खाणार आहे त्याच्यावरती आता कॉन्सन्ट्रेटेड आहे, त्यामुळे हे आता संपवतो चव घेत घेत आणि नंतर मग पुढे याच भरपूर मोदक खाणार आहे. अशा रीतीने मी आहे ती सगळी थाळी पूर्णतः संपवलेली आहे. आणि आता पूर्ण संपल्यानंतर ही थाळी माझं आजचे रिवॉर्ड्स म्हणजे मोदक, जो मी आत्ताशी एक खाल्लेला आहे सुरुवातीला, आणि आता मी किती खाऊ शकतो ते बघणार आहे. माझा संकल्प आहे की टोटल 5 मोदक तरी खायचे आहेत. बघूया जमतंय का मला ते. हा मोदक एक और एक मोदक, परफेक्ट. बस, नाही तूप नको मला, thank you. तर आधी मी एक मोदक खाल्लेला आहे आणि आता हे अजून 2 मोदक, सो टोटल 3 होतील. काही ठिकाणी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकतात, पण आज तसं काही नाही आहे. पण हा जो काही गुळाचा म्हणजे ऑर्गॅनिक गुळ असं त्यांनी सांगितलं, हा ऑर्गॅनिक गुळाचा जो काही खमंगपणा यांनी आणलेला आहे Amazing, amazing. आणि हे वाफाळते गरम, म्हणजे मला हातात सुद्धा आता धरता येत नाहीत पटकन, इतके वाफाळले त्यांनी मोदक आणलेले आहेत. तर आधीचा एक आणि हे 2, टोटल 3. मला आवडतात म्हणून खाणार आहे. खायचे आहेत मला 5-7 असं टार्गेट ठेवून मी काही खाणार नाही. मला जमतील सगळे कव्हर करायला असे काही होणार नाही, पण माझी अशी इच्छा आहे की मी 5-7 मोदक तरी खावेत आज. बघूया. वा वा वा, झकास. या मोदकाचं रहस्य, पारी जी आहे, हे वरचं कवर जे आहे ते पातळ आहे आणि आतला जो गूळ आणि जे काही मिश्रण केलं आहे ते इतकं खमंग प्रकारे केलेलं आहे की ॲक्च्युअल चव जी लागते दोन्हीचे एकत्र, म्हणजे सॉफ्ट क्रंच करताना सुरुवातीला आणि नंतर आपला नारळाचा क्रंच आणि तिची taste, best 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 combination आज हे जमलेलं आहे. मला भयानक आवडलेलं आहे. आता माझे 3 मोदक झाले टोटल आणि मी अजून 2 तरी खाणार आहे नक्कीच. हा मोदक क्रमांक 4 और एक मोदक, अरे 5, बस बस, तूप नको आहे, तूप नको आहे, thank you. तर 5वा मोदक आता आलेला आहे. हे 2 मी खाणार आहे. आणि जे माझे मित्र बाहेर देशातनं बघतायत, हां मित्रमैत्रिणी सगळे, त्यांना <coughs> सांगायची गोष्ट म्हणजे रुपये 390 फक्त. That is your आता म्हणजे 5 पाऊंड 6 पाऊंड साधारणपणे किंमत आहे आणि जिंदगी के मजे ज्याला म्हणता येईल अशी गोष्ट आहे. तर इकडे आलात भारतामध्ये आणि हुकमी तुम्हाला मोदक पाहिजे असतील की मला जेवायला जायचं आणि मोदक तिथे पाहिजेच, तर हे ठिकाण लक्षात ठेवा. हे तुम्हाला नक्की प्रत्येक सर्विंगला त्यांच्या सकाळी आणि संध्याकाळी फ्रेश ताजे मोदक ते करतात. मी किचनचा पण एक टूर करणार आहे हे झालं. तर हा माझा चौथा आणि हा ताटातला 5वा मोदक संपवतो मी. जेव्हा जेव्हा मी इथे मोदक मागवतोय, इथून तिकडे ना काहीतरी तसं सिग्नल करतात हाताने आणि तिकडच्या लोकांना ते बरोबर कळतं की तो मोदक आणायचा आहे म्हणून. तर व्हेज रोल मी बरेच खाल्ले, उंधियो, सुरती उंधियो म्हणायला लागेल, भरपूर खाल्लं आणि 5 मोदक खाल्लेले आहेत. झकासपैकी पोट भरलेलं आहे. आता अजून काही खाणं मला शक्यच नाही आहे. सुरू करू, स्टार्ट. झकास जेवण झालेलं आहे. सुखकर्ता प्युअर व्हेज डायनिंग हॉल. मोदकावरती मी ताव मारलेला आहे. आज मी 5 मोदक खाल्लेले आहे. मी अजून बरेच खाऊ शकतो पण बस एका वेळेला किती खायचं माणसाने. ओव्हरऑल मी थाळी मला खूप आवडलेली आहे. 3 स्वीट्स आणि साधारणपणे 22 ते 24 पदार्थ खाल्ल्यानंतर माणसाला जे काय व्हायला पाहिजे आता ते मला होतंय. म्हणजे हळूहळू मला छान झोप येणार आहे. आणि परत एकदा थाळी खाल्ल्यानंतर सुद्धा पुढचे 12 ते 16 तास मी काहीही खाणार नाही आहे. तेव्हा ही थाळी मला खऱ्या अर्थाने पोषक तत्व त्याच्यातले मिळतील आणि पचेल असं म्हणता येईल. चला तर माझ्याकडनं या थाळीला रेटिंग खूप स्टार्स. मला खूप स्वतःला आवडलेली आहे. तुम्ही कोणी आधी येऊन गेला असाल तर तुम्ही खाली मेन्शन करा की तुम्हाला याबद्दल काय वाटलेलं आहे, या थाळीबद्दल आणि या मोदकांबद्दल स्पेशल तुम्हाला काय वाटलेलं आहे ते. भेटूया आपण पुढच्या कुठल्या तरी चांगल्या एपिसोडमध्ये लवकरच. मी आपला मित्रगुरू.